नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजच्या भागात प्रिया आता सुभेदारांकडे आलेली असते. प्रियाला बघून आता सायली तिला घरात यायला सांगते. सायली आता प्रियाला विचारते, कशी आहेस प्रिया? त्यावर प्रिया म्हणते, तू चक्क माझं स्वागत करतेस, मला वाटलं तू मला घराबाहेर काढशील, अर्जुनच्या आयुष्यातून बाहेर काढलं तसं. त्यावर आता सायली म्हणते की तू यांच्या आयुष्यातली भाग कधीच नव्हती प्रिया. हां, आता सुभेदारांची सून बनण्यासाठी खूप कारस्थानं केलीस तू, पण मी तुला आधीच सांगितलं होतं की मीच जिंकणार. त्यावर आता प्रिया सायलीला म्हणते की तू एकदा जिंकलीस म्हणून काही उडू नकोस, तिथं तुझं नशीब चांगलं होतं म्हणून तुझं अर्जुनशी लग्न झालं, नाहीतर ना त्याच्या पायाशी उभं राहायची तुझी लायकी नाही आहे गं, असं आता प्रिया सायलीला म्हणत असते. त्यावर सायली म्हणते, हे मात्र खरं, माझं नशीब खरंच खूप चांगलं होतं म्हणून तर मी यांची बायको झाली. त्यावर आता प्रिया बोलते, पण तुझा दर्जा मोलकरणीचाच आहे ना गं. आता मी जेव्हा तुला कॉफी मागेल पाहुणे म्हणून तेव्हा ती तुला सर्व करावं लागणार आहे. आता इकडे प्रतिमासुद्धा आलेली असते आणि प्रतिमा आत्याला बघून सायलीला खूपच आनंद होतो. सायली आता प्रतिमाजवळ जात म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही पण आल्यात, मला तर वाटलं ही एकटीच आली आहे. त्यावर आता प्रतिमा बोलते, अगं नाही, आम्ही एकत्रच आलो, मी जरा बागेत थांबली होती झाडांकडे बघत, त्यांना छान मोहर आला आहे. त्यावर आता सायली प्रतिमाला नमस्कार करते. प्रतिमा तिला म्हणते की सुखी राहा, असं आता ती सायलीला आशीर्वाद देते. त्यावर सायली म्हणते, तुम्हीच तर मला माझं सुख मिळवून दिलं प्रतिमा आत्या. आता दोघीही छान अशा हसू लागतात. तितक्यातच तिथे आता कल्पना येते आणि ती म्हणते, अरे तन्वी, आणि तिचं लक्ष आता प्रतिमाकडे जाते. कल्पना दोघींनाही आता बसायला सांगते. आता त्यावर प्रतिमा कल्पनाला बोलते, कल्पना मला माहिती आहे लग्नात जे काही झालं ना त्यावर तुम्ही माझ्यावर चिडला असताल. त्यावर आता कल्पना बोलते, नाही गं प्रतिमा, तू जरी मध्ये बोलली नसती तरीही अर्जुनने त्याच्या मनाप्रमाणेच केलं असतं आणि हिने तिथे अचानक येऊन सगळं होत्याचं नव्हतं केलं, असं आता कल्पना सायलीकडे बघत टोमणा मारत असते. तितक्यातच प्रिया आता म्हणते, मामी पण सायलीमुळे आपल्यामध्ये दुरावा येता कामा नये. बाबा तर प्रचंड संतापले आहे. शेवटी मीच म्हणाले त्यांना की आईचं माहेर नका तोडू, तिला तरी सुभेदारांकडे जाऊ द्या. अशी आता प्रिया नाटकं करत असते. त्यावर कल्पना म्हणते, तन्वी तुझं मन किती मोठं आहे बाळा, आम्हाला तर खरं तर असं वाटलं होतं की तू आयुष्यात कधीच आमच्याशी बोलणार नाही, पण तू स्वतःहून आम्हाला भेटायला आलीस. त्यावर प्रिया बोलते की मामी तुम्ही सगळे माझीच तर माणसं आहात आणि माझ्याऐवजी अर्जुनने दुसऱ्या कोणीतरीशी लग्न केलं, त्यामुळे मी त्याचा राग तुमच्यावर थोडी काढेल. प्रतिमा आता प्रियाकडे बघतच राहते. इकडे आता अर्जुनचा प्लॅन सुरू होतो. जोशी दिसल्याबरोबरच आता अर्जुन नाटकं करतो आणि म्हणतो, हरकत नाही तर तुम्हाला कस्टमर मिळाल्याबरोबर मला तुम्ही सांगा. आणि असं म्हणत आता अर्जुन जोशीसमोरच तिथून निघून जातो. अर्जुन निघाल्याबरोबर आता जोशी त्या सिद्धेशजवळ जातो आणि त्याला म्हणतो, हा अर्जुन सुभेदार होता ना? त्यावर सिद्धेश म्हणतो, हो. आता पुढे जोशी म्हणतो, हे बघा मी तुम्हाला माणुसकीच्या नात्याने सांगतोय, हा अर्जुन सुभेदार एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे. तुम्ही त्यांच्याशी कितीही मोठी डील केली तरीही तो तुम्हाला एक दमडीसुद्धा देणार नाही. त्यावर आता सिद्धेश जोशीला जाळ्यात अडकवत म्हणतो की हो, तरी काहीतरी गडबड वाटलीच मला. जोशी आता त्याला म्हणतो की त्यापेक्षा माझं ऐका, माझ्याजवळ एक असा माणूस आहे जो तुम्हाला रातोरात मालोमाल करू शकतो. तुम्ही फक्त अर्जुन सुभेदाराच्या डीलबद्दल त्यांना पूर्ण माहिती द्या. त्यावर आता सिद्धेश म्हणतो, तुम्ही मला पैसे द्या, मी तुम्हाला त्याची सगळी माहिती देतो. इकडे आता जोशी लगेच महिपतला कॉल करतो आणि म्हणतो, साहेब मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही आत्ताच्या आत्ता या. त्यावर महिपत बोलतो की हो, मी जवळच आहे, मी आलोच तिथे. त्यावर आता जोशी सिद्धेशला थांबायला सांगतो आणि म्हणतो की आपण थोड्या वेळ वाट बघूयात, साहेब येतच आहेत. इतकं म्हणत आता ते दोघंही बसतात. इकडे आता जोशी आणि सिद्धेश बोलत असतात. तितक्यातच अर्जुन वेटरला आवाज देतो आणि त्याला सांगतो की हे घ्या, हे फ्लावर पॉट घ्या आणि तिथे बसलेल्या त्या टेबलवरच्या फ्लावर पॉटसोबत हे एक्सचेंज करा. त्या फ्लावर पॉटमध्ये आता अर्जुनने दिलेला फ्लावर पॉट जो असतो त्यामध्ये कॅमेरा लावलेला असतो. वेटर आता त्यांच्याजवळ जातो आणि प्लेट्स वगैरे सगळं नेतो आणि तितक्यातच ठेवलेल्या फ्लावर पॉटसुद्धा दुसऱ्या फ्लावर पॉटसोबत आता एक्सचेंज करतो. जोशीचं लक्षसुद्धा नसतं. आता अर्जुन मनात म्हणतो की मिशन सक्सेसफुल, जोशी तू जाळ्यात अडकलायस, आता तू निघणार नाहीस इथून. आणि अर्जुन तिथून निघून जातो. इकडे आता प्रतिमा कल्पनाला बोलते की मला वाटतं आपण हा विषयच काढायला नको, आपली नाती खूप घट्ट आहे आणि अशा एखाद्या विषयांनी तुटणार नाही ती. त्यावर कल्पना बोलते की खरं आहे, पण आता मला तन्वीची काळजी वाटते आहे, तिला आता सगळं विसरून नवी सुरुवात करावी लागणार आहे. त्यावर आता प्रिया बोलते की मी प्रयत्न करते आहे का मामी, पण काहीही केलं जमतच नाही आहे, भूक लागत नाही, रात्रीची झोप येत नाही. असं म्हणतच आता प्रतिमा तिच्याकडे थोडंसा आश्चर्याने बघू लागते. त्यावर आता कल्पना म्हणते, तन्वी स्वतःला सावर बाळा. प्रिया आता नाटकच करत असते. तितक्यातच आता ती म्हणते, मामी माझं ना जरा डोकं दुखतंय, मला कॉफी मिळेल का? त्यावर आता सायली बोलते की हो, आणते मी कॉफी. तितक्यानं कल्पना तिला म्हणते काहीही गरज नाही आहे. आणि ती विमलला आवाज देते आणि विमलला कॉफी करायला सांगते. आणि कल्पना आता विमलला म्हणते की हे आपले पाहुणे आहेत, तर तू प्रतिमा आणि प्रियासाठी कॉफी करशील आणि हो, बाहेरच्यांनी मदत करायची काहीही गरज नाही, असं आता ती टोमणे मारतच म्हणत असते. आता विमल हो म्हणते आणि किचनमध्ये कॉफी करायला जाते. तितक्यातच आता सायली म्हणते, पण प्रतिमा आत्या तर चहा घेतात, त्यांना चहा आवडतो, मी करू का त्यांच्यासाठी चहा? त्यावर आता कल्पना बोलते की काहीही गरज नाही आहे, चहासुद्धा विमलच करेल. सायली आता तिथून जायला निघते. तितक्यातच प्रतिमा तिला आवाज देते आणि म्हणते थांब सायली. आणि आता प्रतिमा कल्पनाला म्हणते, कल्पना कुठल्याही चहाला सायलीच्या हाताची चव नाही येणार. सायली आता खूप आनंदी झाली असते आणि ती चहा करायला घेते. इकडे आता महिपत तिथे आलेला असतो आणि त्या कॅफेमध्ये आता महिपत बसतो. जोशी त्या महिपत शिकरेची ओळख करून देतो आणि सिद्धेशला सांगतो की हे महिपत शिकरे. आता जोशी महिपतला सांगतो की यालाच अर्जुन सुभेदारने त्याची इल्लीगल प्रॉपर्टी विकायला सांगितली आहे. त्यावर महिपत बोलतो असं का? आणि महिपत आता सिद्धेशला विचारतो तुम्ही काय घेणार, थंड घेणार, गरम घेणार, सांगा मला. त्यावर आता सिद्धेश म्हणतो मला काहीही नको आहे, पण मी जेवढं काम करेल ना मला त्याच्या मोबदला पैसा हवा आहे. त्यावर आता महिपत बोलतो की थेट मुद्द्याला आला हा, अशी माणसं मला खूपच आवडतात. आणि लगेच पैशाची एक बॅग काढतो.
महिपत आता पुढे ते बॅग दाखवत बोलतो की तुम्ही माझं भलं कराल तर 113 पट मी तुमचं भलं करेल. ते अर्जुन सुभेदारची जी इलिगल प्रॉपर्टी आहे ना, त्याची जे काही बारीक सारीक गोष्टी आहे ते प्रत्येक गोष्ट मला येऊन सांगा. आणि काय गिफ्ट मिळेल तुम्हाला माहीत आहे का? आपल्या नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये 11 माळ्यावर 3 BHK flat double पार्किंगमध्ये आणि हे पैसेसुद्धा तुम्हाला मिळतील. तर हे पण आणि ते पण, आणि चला उचला असं म्हणत आता तो सिद्धेशला म्हणतो. सिद्धेश आता ती बॅग घेऊन घेतो आणि आता सिद्धेश म्हणतो की त्या मोबदल्यात तर मी तुम्हाला हवी तेवढी माहिती द्यायला तयार आहे, चला येतो असं म्हणत सिद्धेश आता तिथून निघून जातो. महिपत आता जोशीला म्हणतो की जोश्या, मी तुझ्यावर खूप खुश आहे, तुझ्यासारखा माणूस मी पाळला आहे म्हणून माझा फक्त फायदाच फायदा होत आहे. त्यावर आता जोशी म्हणतो की मी तुमच्या सेवेसाठीच आहे साहेब, माझी सगळी हुशारी त्यासाठीच तर आहे. त्यावर आता महिपत बोलतो, आता त्या अर्जुन सुभेदारला कसं लटकवतो, माझ्या लेकीला फासावर लटकायला निघाला होता. त्यावर आता जोशी बोलतो की आणि मी तुमच्या मुलीला जेलमध्ये जाऊ देईल? त्याआधीच त्या मधुकर पाटलाची बेल रद्द करून त्याला परत जेलमध्ये पाठवतो. मूर्ख माणूस आहे होतो, मी काही बोललो तरी त्यावर विश्वास ठेवतो असं म्हणत आता दोघेही हसत राहतात. महिपत आता त्यावर बोलतो की म्हणूनच तर मी तुला त्यासाठी एवढे पैसे दिले आहे, तू इकडे त्या मधुकर पाटलांची वाट लाव, मी इकडे अर्जुन सुभेदाराची वाट लावतो असं म्हणत आता दोघेही एकमेकांकडे बघू लागतात आणि जोरजोराने हसू लागतात. हे आता सगळं जोशी आणि महिपतचं बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं. इकडे आता प्रिया किचनमध्ये येते. सायली तिथे स्वयंपाक करत असते. आता ती सायलीकडे जात म्हणते, सायली मला वाटलं होतं की तुला या घरात मोलकरणीचा तरी दर्जा आहे, पण तुला तेवढाही नाही आहे गं, तेवढी तुझी लायकी नाही, कारण हे सुभेदार तुला तुझ्या घरातले मानतच नाही ना, त्यांच्यासाठी मी जवळची आहे आणि तू परकी आहेस असं आता ती सायलीला सतत टोमणे मारत असते. त्यावर आता सायली तिला उत्तर देत म्हणते की आमच्या घरात जे काही होतं आहे ते आम्ही बघून घेऊ ना, तू जाऊन बस, मला माझं काम करू दे. त्यावर आता प्रिया बोलते की अगं मी कॉफी मग ठेवायला आले होते. आणि आता त्या कॉफी मगकडे बघत म्हणते, सायली या कॉफी मगलासुद्धा जरा जास्त महत्त्व आहे. सायली आता प्रियाकडे बघते. त्यावरच आता प्रिया बोलते, खरंच हा जर पडला ना आणि फुटला तर घरातल्यांना वाईट वाटेल, पण तू जगलीस काय आणि मेलीस काय कोणाला काहीच फरक पडणार नाही असं आता ती सायलीला म्हणत असते. सायली आता तिच्याकडे बघते आणि तिला इग्नोर करत असते. त्यावर आता पुढे प्रिया बोलते की कल्पना मामी तरी तुझ्या साईडने होती आधी, पण आता तिलासुद्धा तुझं खरं रूप दिसलं आहे. किती बिचारी आहेस गं तू, तुझे सासरचे तुझा किती तिरस्कार करतात, पण हा तिरस्कार कमी होणार नाही आहे, हा फक्त वाढत जाणार आहे, याची जबाबदारी मी घेते असं आता ती सायलीला म्हणत असते. सायली आता इग्नोर करते आणि आपलं काम करतच असते. तितक्यातच प्रिया तिला म्हणते की माझा हात धर. त्यावर सायली म्हणते का अगं धर असं आता ती तिला म्हणत असते. त्यावर आता प्रिया सायलीचाच हात घेऊन स्वतःचा हात धरते आणि तव्यावरती ठेवते आणि जोरजोराने ओरडू लागते, हे काय करतेस मामी, मामी, आई इकडे या, सोड माझा हात, सोड माझा हात असं आता ती म्हणत असते. सायली हात झटकते आणि म्हणते, प्रिया मूर्ख झालीस का तू, वेळ लागलाय का तुला? तितक्यातच आता प्रतिमा आणि कल्पना दोघीही तिथे येतात आणि तिला विचारू लागतात की काय झालं आहे. त्यावर आता प्रिया खोटी नाटकं करते आणि सांगते, मामी बघा ना, अगं मामी हिने अचानक माझा हात गरम तव्यावर ठेवला.
बघा ना किती भाजलं आहे माझा हात, असं म्हणत आता ती खोटी नाटकं करू लागते आणि रडू लागते. त्यावर कल्पना म्हणते, काय हिने तुझा हात मुद्दाम भाजला? आणि ती सायलीचं थोडंही ऐकून घेत नसते. तुला असं करताना लाज नाही वाटली का गं? त्यावर आता प्रिया बोलते, मी तिला फक्त इतकं विचारलं होतं मामी की तू माझ्यासोबत असं का केलंस, लग्न का मोडलं माझं, आणि ही बघ किती टोकाला गेली आहे, हिने माझा हातच भाजला. कल्पना इकडे मलम आणायला जाते. तितक्यातच आता प्रतिमा प्रियाला विचारते, सायलीने खरंच तुझा हात भाजला? त्यावर आता प्रिया बोलते की म्हणजे मी काय खोटं बोलते आहे का? आणि आपली नाटकं परत सुरू करते आणि म्हणते किती दुखत आहे, तुला नाही कळणार. इतक्यातच आता कल्पना तिथे येते आणि मलम प्रियाच्या हातावरती अशी लावून देते आणि ती अशी म्हणत असते की तू मलम लाव, तुला बरं वाटेल. त्यावर आता सायली म्हणते की आई माझं ऐकून तरी घ्या, तुम्ही किती गेली 1.5 वर्ष मला ओळखताय, मी अशी मुद्दाम करेल का? त्यावर आता कल्पना बोलते की वाटत नाही, पण आम्हाला माहिती आहे की तू हे करू शकतेस. आणि तुला काय म्हणायचं आहे, तन्वीने स्वतः स्वतःचा हात भाजून घेतला. त्यावर आता सायली बोलते की हो आई, तिने खरंच असं केलं आहे. त्यावर आता परत प्रिया नाटकं करू लागते आणि हो का, मी खरंच स्वतःचा हात स्वतः भाजून घेणार आहे का मामी, असं ती आता कल्पनाला म्हणत असते. त्यावर आता सायली म्हणते की आई अहो ऐकून घ्या ना. त्यावर आता कल्पना काहीच ऐकत नाही आणि म्हणते तू अजून तन्वीला किती छेडणार आहेस, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. त्यावर आता सायली मान खाली घालते आणि म्हणते की हो खूप चुकीचं वागले मी, आणि ती आता एक्सेप्ट करते की हो हे सगळं मीच केलं आहे. प्रतिमा आता सायलीकडे आश्चर्याने बघू लागते. आता सायली प्रियाला म्हणते की मला माफ कर प्रिया, अगं तू माझ्या नवऱ्यावर हक्क दाखवला ना, म्हणून माझा राग अनावर झाला आणि म्हणून मी तुझा हात असा भाजला, आणि ती मान खाली करते. प्रतिमा म्हणते सायली. त्यावर आता प्रतिमाला आश्चर्य होतो. त्यावर सायली बोलते की हो मला माफ करा प्रतिमा आत्या. कल्पना पुढे बोलते, बघितलं ना किती निर्लज्जपणे ही हिची चूक कबूल करते. त्यावर आता सायली बोलते की मी माझं प्रायश्चित करेल आणि प्रियाला या घरात मान मिळेल याची मी खात्री करेल. आता प्रियालाही आता थोडासा आश्चर्याचा धक्का बसतो आणि सायली म्हणते की प्रिया तू आता निघालीस ना, चल मी तुला सोडून देते बाहेरपर्यंत आणि हेच माझ्या चुकीचं प्रायश्चित्त असेल. त्यावर आता प्रिया म्हणते की मला कुठेच जायचं नाही आहे. त्यावर आता सायली तिला चल गं चल म्हणत आता तिला बाहेर नेते. कल्पना आता त्यावर बोलते की चूक करायचं आणि मग प्रायश्चित्त करायचं. त्यावर आता सायली म्हणते की मला माझं समाधान तरी मिळेल आई, मला इतकं करू द्या. आणि त्यावर आता प्रतिमासुद्धा बोलते की हो त्या लहानपणीच्या मैत्रिणी आहेत, त्या रुसवे फुगवे बोलणं परत मैत्री हे सगळं झालेलंच असेल, तर बोलू दे त्यांना थोडं, त्यांना त्यांचं बघू दे काय आहे ते. त्यावर आता दोघीही बाहेर जातात. तितक्यातच सायली आता मध्येच प्रियाच्या पाय टाकते आणि प्रिया चक्क तोंडावर खाली पडते. मामी मी येते असं म्हणत आता प्रिया उठते, पण प्रिया आता घाबरत असते की आता सायली काय करेल आपल्याबरोबर, आणि तेच झालेलं असतं, ती चक्क तोंडावर पडते. सायली आता तिला उचलते आणि म्हणते तिला की तू नेहमी अशीच तोंडावर पडत राहणार आहेस प्रिया, कारण तुझा नीचपणा आणि माझ्या कुटुंबाच्या मध्ये मी उभी आहे.
त्यावर प्रिया बोलते, तुझं कुटुंब? जी माणसं तुझ्याशी एक शब्दसुद्धा नीट बोलत नाही ती माणसं? आणि आता ती डोळे वटारतच सायलीला असं सगळं म्हणत असते. त्यावर सायली म्हणते, आज ना उद्या पूर्वीसारखे आम्ही पुन्हा एकत्र येऊ आणि तू माझं बघितलं आहेस एरवी, मी जे बोलते ते करून दाखवते. त्यावर आता प्रिया बोलते, माझ्या अर्जुनला तू जाळ्यात ओढलंस म्हणून जास्त माज करू नकोस. त्यावर आता सायली हसतच म्हणते की तुझा अर्जुन ते तुझे कधीच नव्हते. आणि काय गं, इतकं सगळं झाल्यावरही तुला समजत नाही का की नाती जबरदस्तीने जोडता येत नाही, त्यासाठी मनात प्रेम असावं लागतं. आता या घराची सून म्हणून मी या पाहुणीला निरोप देते, निघ प्रिया, आणि यापुढे विचार करूनच या घरात ये. त्यावर आता प्रिया बोलते, स्वतःला जास्त शहाणे समजतेस का गं? मुद्दाम तू आतमध्ये विषय बंद करून टाकलास ना कबुली देऊन, पण लक्षात ठेव हा विषय कधीच संपणार नाही आणि या ना त्या मार्गानं मी या घरात येणारच आहे. असं म्हणत प्रिया आता रागातच तिथून निघून जाते. प्रतिमा आता बाहेर येते. सायली तिथे उभी राहून विचार करू लागते. प्रतिमा आता सायलीला विचारते, तन्वीशी बोलणं झालंय? त्यावर आता सायली बोलते की हो, पण ती ना हट्ट तिचा कमी करायला तयारच नाही आहे. आणि प्रतिमा आता तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीच केलं नाही, तिचा हात मी भाजला नाही, फक्त विषय वाढू नये म्हणून मी हे सगळं केलं आणि मी कबुली दिली. त्यावर प्रतिमा बोलते की मला तुझ्यावर विश्वास आहे बाळा, मला माहिती आहे तू हे सगळं करू नाही शकत, असं कोणाला त्रास नाही देऊ शकत. आता सायलीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती घट्ट मिठी मारते. प्रतिमा आता तिला समजावत असते आणि म्हणते, हे बघ सायली, तू तुझ्या घरच्यांचा राग जाण्याची शांतपणे वाट बघ आणि हा दुरावा कायमचा नाही आहे, निघू आता. त्यावर सायली म्हणते की हो, आणि प्रतिमा तिथून निघून जाते. इकडे आता सिद्धेश ती रेकॉर्डिंग अर्जुनला दाखवतो आणि अर्जुन चैतन्याकडे बघू लागतो. त्यावर चैतन्यसुद्धा खूप आनंदी होतो. अर्जुन आता म्हणतो की हा ॲडव्होकेट जोशी तर स्मूथली आपल्या प्लॅनमध्ये अडकला आहे, मला अंडर एस्टिमेट करत होता, आता दाखवतोच त्याला अर्जुन सुभेदार काय करू शकतो. त्यावर चैतन्य सिद्धेशला म्हणतो की वेल डन, तुम्ही फारच छान काम केलं. आता अर्जुन बोलतो की फायनली आता तो जोशी मधुभाऊंना फसवू शकणार नाही आणि खरं काय ते कळेलच त्यांना. इकडे आता पूर्ण आजी बसलेली असते आणि कल्पना म्हणते, बिचारी तन्वी आपल्याला भेटायला आली होती पण हिने तिचा हातच भाजला. त्यावर आता पूर्णाजी म्हणते, मला तर इतका संताप झाला आहे ना, ती बिचारी पहिलेच तर किती दुःखात आहे आणि या मुलीने असं करावं, तिच्याशी असं वागणूक करावी. आता कल्पना जाब विचारते आणि म्हणते, हे सगळं काय होतं? सायली मान खाली करते. कल्पना पुढे बोलते की पहिलेच तिच्या मनावर तू इतक्या जखमा केल्या आहेस, तन्वीला इतकं दुखावलं आहे आणि आता तिच्या मनावर वार करत आहे, तिला शारीरिकही त्रास दिला तू. त्यावर आता पूर्णाजी बोलते, हिला म्हणून काहीही अर्थ नाही आहे, तू वेळ वाया घालवू नकोस. त्यावर आता कल्पना बोलते, पूर्णाई पण तन्वीशी असं वागल्याची हिला शिक्षा मिळत नाही असं वाटत आहे मला. त्यावर पूर्णाजी म्हणते की मिळणार आणि तू आज स्वयंपाकघर वापरायचं नाहीस असं ती सायलीकडे बघत म्हणते. त्यावर आता सायली म्हणते, पण पूर्णाजी माझा स्वयंपाक व्हायचा आहे. त्यावर आता पूर्णाजी बोलते की तुम्ही उपाशी राहा किंवा बाहेरून मागवा, काहीही करा, त्याच्याशी आमचा काहीही संबंध नाही आहे.
आणि आता ती विमलला म्हणते की तू स्वयंपाकाला लाग. आता विमल कचकच करतच हो म्हणते. हो पूर्णा असं म्हणत आता ती किचनमध्ये जाते. आता पूर्णाजी म्हणते आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, यापुढे तन्वीला या घरात मानानेच वागवायचं, असं आता ती सायलीकडे बघत म्हणत असते. सायली आता मान खाली करते. तितक्यातच तिथे अश्विन येतो आणि विचारतो, मम्मा आज काही झालं आहे का? तन्वी आली होती का? त्यावर आता कल्पना बोलते की हो, पण सोड ना तो विषय, मला ते आठवणही करून घ्यायचं नाही आहे की तिला कशी वागणूक मिळाली. आणि आता ती सायलीकडे बघतच अशी म्हणत असते. आजचा भाग इथेच संपतो. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.